तिसरा क्वेश्चन पाहायचा आपल्याला यामध्ये. एका वृत्तचितीचे तळाची त्रिज्या पाच सेमी व उंची चाळीस सेमी आहे. तर आपण या ठिकाणी आर म्हणजे त्रिज्या पाच सेमी लिहिले आणि उंची आपण त्या कशाने दाखवता, याला एच न पण दाखवता आपण, चाळीस सेमी आहे. आणि या ठिकाणी आपल्याला आता सूत्र लिहिणं गरजेचं आहे, कारण आपल्याला एकूण क्षेत्रफळ काढायचं आहे. वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ ह्याचं सूत्र दोन पाय आर कंसामध्ये एच प्लस आर हे आप-, आपलं हे सूत्र आहे. त्यामध्ये आपण नंतर आता याच्यामध्ये किमती भरून घेऊ. दोनला दोन लिहिल्या आणि पायची किंमत किती लिहिलेली आहे आपण या ठिकाणी तीन पॉईंट एक चार गुणिले पाच आपली इथं त्रिज्या इथं दिली तिथे लिहिले आपण आणि कंसातल्या किमती भरून घेतल्या. ही उंची प्लस ही काय आहे त्रिज्या आहे आणि या दोघांची बेरीज इथं आणि पाच दोन्ही दहा याची किंमत या ठिकाणी लिहिली आपण. इथे या ठिकाणी लिहिल्यानंतर त्याचा गुणाकार करून घेऊया. गुणाकार करून घेतल्यानंतर या ठिकाणी या पॉईंटचा विचार न करता अगोदर आपण गुणाकार करून घेऊ. तीनशे चौदा गुणिले पंचेचाळीस, पाच चौक वीस, हातच्याला दोन, पाच एक पाच आणि दो दोन सात, पाच त्रिक पंधरा, त्यानंतर चारी चौक सोळाला सहा, हातच्याला एक, चार एक चार आणि एक पाच, चार त्रिकम बारा. त्याची बेरीज करून घेऊ. मग आपल्याला इथं बघायचं आहे, इथं दोन, दोन दशांश सोडून आहे, इथं इथे एक शून्य आहे, याचा गुणाकार केल्यानंतर एक अलीकडे येतो आणि त्याच्यानंतर इथे एक शून्य आहे आणि या दशांश त्याच्यामुळे ते या ठिकाणी आपल्याला इथं द्यावं लागतंय. ही दिल्यामुळं आपल्याला पुढची किंमत लिहायची गरज, कारण दशांशच्या पुढच्या शून्याची किंमत काही नसते, म्हणून इथं आपलं याची किती पृष्ठफळ आलेले आहे एक हजार चारशे तेरा चौरस सेमी. हे याचं काय आहे वृत्तचितीचं एकूण पृष्ठफळ आहे.